आज एक मला अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडायचा आहे आणि तो म्हणजे मला हवं असलेलं आयुष्य आणि आत्ता माझ्या वाट्याला आलेलं आयुष्य. सायकॉलॉजीच्या भाषेत सांगायचं तर रिअल सेल्फ आणि परसिव्ड सेल्फ याच्यामधलं अंतर जेवढं जास्त तेवढं आपल्याला स्ट्रेस जास्त. प्रत्येक माणसाने काही स्वप्न पाहिलेली असतात, मला असं असं आयुष्य जायला पाहिजे असं त्याला वाटत असतं, पण आयुष्य वेगळंच त्याच्या वाट्याला येत असतं. तर जितक्या लवकर देवाने दिलेलं आयुष्य आपल्याकडे आहे तितकं जितकं लवकर आपण ते ॲक्सेप्ट करू तितकं मला असं वाटतं जगणं खूप सोपं होत जातं. पण ज्या वेळेला आपण ह्या रिअल सेल्फमध्ये आणि परसिव्ड सेल्फमध्ये अंतर पडतं त्यावेळेला आपल्यावरचा स्ट्रेस हा आपणच वाढवत जात असतो. तर मला असं वाटतं की कुठल्याही अपेक्षा किंवा स्वप्नरंजनाच्या दुनियेत न रमता आत्ता माझ्यासमोर काय आहे बरं, त्याच्यातनं मला आनंद कसा शोधता येईल, अशा पद्धतीचे आपले जर विचार असतील आणि त्या पद्धतीने आपण काम करत राहिलो तर मला नेहमीच असं वाटतं की विचार, भावना आणि कृती याचा जर आपल्याला समन्वय साधता आला तर आपण निश्चितपणाने या ताणातनं, स्ट्रेसमधनं बाहेर पडू शकतो.